बघा, मी आणि प्रेरणाताई सेम झालेलं मॅच. नमस्कार मंडळी, मी नम्रता ठाकूर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय आहे पाहत असेल ना, काय आहे आज आपल्या गुडियाचा बड्डे आहे. तर सहावा बड्डे आहे. आता सगळी आम्ही तर थोडा यंदा एवढा डेकोरेशन नाही केला, थोडाफार केला. आता हळूहळू पाहुणे येतील, आपण चला गुडियाची तयारी वगैरे करू. मंडळी, गुडिया बघा किती छान दिसते, फ्रॉक पण छान आहे. सकाळी बघून खूप सुंदर तिला फ्रॉक घातलेले आम्ही. तर मग आता पाहुणे येतील. आपली त्राही पण आले. हाय त्राही. तर आता पाहूया पाहुणे, मावशी आली, मामा वगैरे आलेत ना अजून. हाय गुडी. मंडळी, केक बघा किती छान आहे. सगळे आलेले आहेत. हॅलो.
हिरोईनचं पहिले लोकांनी केक कापायला पहिली एकटी असते.
द्रिशा, इकडे बघ.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी. एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूंगा, तेरे ख्वाबों को हकीकत मैं बना दूंगा. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Gudiya. Happy birthday. काय झालं? Happy birthday to you. Happy birthday Mayank. Happy birthday Mayank. मंडळी, बर्थडे झालेला आहे. ए, केक नाही आतमध्ये. ए पिंका, केक कापायला घे. आला. तर मंडळी, आता बड्डे बिड्डे झालेले आहेत, आता सगळी जेवायला बसणार आहेत. तर मंडळी, सगळी जेवायला बसलेली आहेत आता, म्हणजे वाढतात. मुलांना, जेवण कसं झालंय? आणि मुलींना, भात कसा झालाय? आणि बघा, मी आणि प्रेरणा सेम झालेलं, मॅचिंग. तर मग आता सगळं बर्थडे वगैरे आटपलेला आहे. तर तुम्हाला सांगा, व्हिडिओ कसं वाटलं?